आपण बघतोय की मुंबईमध्ये युवक काँग्रेसचं हे आंदोलन सुरू आहे. Dadar मध्ये हे काँग्रेसचं रेल रोको आंदोलन सुरू आहे. तलाठी परीक्षा संदर्भात तलाठी भरती जो घोटाळा झालेला आहे त्या मुद्द्यावरून आता युवक काँग्रेसचे कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत. Dadar मध्ये त्यांनी लोकल रोखून धरलेली आहे. रेल्वे प्लॅटफॉर्मवर सगळे कार्यकर्ते आलेले आहेत. रुळांवर त्यांनी सगळा ठिय्या मांडलेला आहे. आपण हे दृश्य पाहतोय, saam tv एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत.
महाराष्ट्र तलाठी भरती जो भ्रष्टाचार झालाय तो लवकरात लवकर मार्गी लावा आणि तरुणांना
Dadar मध्ये Dadar मध्ये काँग्रेसकडून रेल रोको आंदोलन आहे. महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचं तलाठी भरती महाघोटाळ्याची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी मागणी केलेली आहे आणि एम पी सी दोन हजार चोवीसची जाहिरातीत सर्व संवर्गातील जागा वाढ करावी अशी मागणी देखील त्यांची आहे.
सरकार भरतीमध्ये जो झालेला घोटाळा आहे त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करतोय आणि या ईडी सरकार हे फेक सरकार आहे, हे सेटिंग करून आलेल्या सरकारला आम्ही घालवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही.
राज्य सरकार विरोधात युवक काँग्रेसचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. Dadar मध्ये रेल्वे रुळावर सगळे उतरलेले आहेत. त्यांनी लोक
यांना आम्ही जाब विचारण्यासाठी या ठिकाणी ट्रेन रोको करतोय.
पण या संदर्भात कोणाची भेट वगैरे काही घेतली आहे का?
या ठिकाणी आमच्या देवेंद्र फडणवीस म्हणतात, सरळ सरळ आमच्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेबांनी त्या ठिकाणी पुरावे सादर केल्यावर सुद्धा देवेंद्र फडणवीस म्हणतात की पुरावे तुमच्याकडे कुठल्याही प्रकारचे पुरावे नाहीत, पण ट्विटरवर असेल किंवा मीडिया तर आम्हाला कव्हरेज देत नाही, पण ज्या ज्या माध्यमात समाज माध्यम आहेत त्यावर आम्ही सगळे पुरावे सादर केलेले आहेत. कोणाच्या नातेवाईक त्या कंपनी टी सी एस कंपनीमध्ये ज्याचे नातेवाईक असतील तोच तलाठी भरतीमध्ये सिलेक्ट होतोय. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. या सरकारला जाग आणण्यासाठी आम्ही कायम रस्त्यावर उडू, जिथं जिथं शक्य असेल तिथं आंदोलन करू.
नक्कीच पाहायला गेलं तर तलाठी भरतीमध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या मागणीसाठी एस आय टी चौकशी व्हावी यासाठी युवक काँग्रेस आक्रमक झालेला आहे. Dadar येथे त्यांनी हे रेल रोको आंदोलन सुरू केलेलं आहे. युवक काँग्रेस पूर्णपणे आक्रमक झाले आपल्याला इथं पाहायला मिळतंय. दादा, काय सांगाल, काय नेमकी मागणी, कशासाठी नेमकं रेल रोको आंदोलन केलंय?
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बोगस तलाठी भरती केली जात आहे व या विरोधामध्ये सगळे युवक आज रस्त्यावरती आलेले आहे, कारण युवकांचा प्रश्न हा संपूर्ण महाराष्ट्रासाठी, संपूर्ण राज्यासाठी, संपूर्ण देशासाठी महत्वाचा आहे. असं जर बोगस भरती होत असेल तर तरुण आज कुठेतरी वंचित राहतोय. जे योग्य तरुण आहेत त्यांना योग्य न्याय मिळत नाही व तरुण बेरोजगार होत आहे. अशा या, या विरोधात, या भाजपा सरकारच्या विरोधात हे संपूर्ण तरुण आज हे रेल्वे अडवून याच्या विरोधात लढा देत आहेत.
या संदर्भात कोणाची भेट, कोणाची चर्चा वगैरे झाली आहे का?
आता सगळ्यात पहिले आमचा हा लढा हा रेल्वे थांबवून या संपूर्ण महाराष्ट्रातील भाजपा सरकारला सांगायचं आहे.
बोगस तलाठी संदर्भात बोगस तलाठी संदर्भात जी काही भरती झाली आहे त्या संदर्भात युवक काँग्रेस आक्रमक झालेला आपल्याला इथं पाहायला मिळतोय. Dadar प्लॅटफॉर्म क्रमांक एक विरार या ठिकाणी जाणारी गाडी युवक काँग्रेसने अडवलेली आहे. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी युवक काँग्रेस कार्यकर्ते आक्रमक झाले आपल्याला पाहायला मिळत आहेत. भाजप सरकार हे भ्रष्टाचार सरकार आहे अशा घोषणा ज्या आहेत ते युवक काँग्रेस देत आहे. तलाठी भरती झालीच पाहिजे, जी काही बोगस भरती झालेली आहे त्याची एस आय टी चौकशी झाली पाहिजे, त्यावरती कठोर कायदा झाला पाहिजे. या प्रमुख मागणीसाठी युवक काँग्रेस जे आहे ते Dadar या ठिकाणी आक्रमक झालेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे.
तरुणांचा तुम्ही तरुणांची फसवणूक करत आहात, बेरोजगार तरुणांची फसवणूक करत आहात, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. होतकरू जे युवक आहेत ते त्रस्त आहेत. घोटाळे बहादर सरकार अशा घोषणा ज्या आहेत त्या Dadar या ठिकाणी आपल्याला युवक काँग्रेस करत आहे, आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात युवक काँग्रेस तलाठी भरतीमध्ये जे काही भ्रष्टाचार झालेला आहे त्या संदर्भात त्या संदर्भात एस I T चौकशी व्हावी या मागणीसाठी युवक काँग्रेस आक्रमक झालेला आपल्याला ते पाहायला मिळतोय. काय नेमकी मागणी, कशासाठी रेल रोको आंदोलन केलं?
जेव्हापासून मोदी गव्हर्नमेंट आलंय ह्या लोकांनी जास्तीत जास्त बेरोजगारी आणि जे गेलेल्या मागण्या आहेत त्यांनी पूर्ण नाही केल्या, त्यामुळे आम्ही युवक काँग्रेस मैदानात आहोत. कारण का अत्याचार होत आहेत, अन्याय होतोय, हे कोणच बघत नाहीये. त्यामुळे युवक काँग्रेस, महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेस ही मैदानात आहे आणि आमच्या मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. तलाठी भरती पूर्ण झाली हे चुकीचं आहे.
जो गैरव्यवहार गैरव्यवहार झालेला आहे तो लवकरात लवकर उघड केला पाहिजे आणि क- कडक कारवाई केली पाहिजे.
तलाठी भरतीमध्ये जो काही गैरव्यवहार झालेला आहे त्याची एस I T चौकशी व्हावी आणि लवकरात लवकर तलाठी भरती व्हावी यासाठी युवक काँग्रेस Dadar येथे आक्रमक झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. युवक कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. रेल्वे पोलीस सुरक्षा बल या ठिकाणी पोहोचलेला आहे. कार्यकर्ते पण कार्यकर्ते मात्र आक्रमक पवित्रा घेऊन रेल रोको आंदोलनातील ठाम आहेत.
महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेसचे कार्यकर्ते Dadar मधील प्लॅटफॉर्म नंबर एक वर ते रुळावर उतरलेले आहेत, लोकल रोखून धरलेले आणि त्यांचा हाच प्रमुख मुद्दा आहे की तलाठी भरती महाघोटाळ्याची एस I T मार्फत चौकशी व्हावी अशी त्यांची प्रमुख मागणी आणि एमपीसीच्या दोन हजार चोवीस जाहिरातीतील सर्व संवर्गातील जागा वाढवाव्यात ही देखील त्यांची प्रमुख मागणी आहे. आणि या सर्व कार्यकर्त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधलेला आहे.
पोलिसांकडून कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न होत आहे, मात्र कार्यकर्ते हे आक्रमक झालेले आहेत.
तलाठी
घोटाळेबाज फडणवीस सरकार असा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची इथे घोषणाबाजी सुरू आहे.
बोरिवलीला जाणारी, चर्चगेटहून बोरिवलीला जाणारी ट्रेन आहे जी युवक काँग्रेस कार्यकर्त्यांनी रोखून धरलेली आहे. त्यांची प्रमुख मागणी हीच आहे की तलाठी भरतीमध्ये जो काही बोगस कारभार झालेला आहे त्याची एस आय टी चौकशी व्हावी आणि लवकरात लवकर तलाठी भरती व्हावी, ही प्रमुख मागणी आहे. हे सरकार भ्रष्टाचार आहे, तरुणांच्या हक्काची जी नोकरी आहे ती हे सरकार हिसकावून घेत आहे आणि त्याचमुळे कुठेतरी काँग्रेस युवक जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. पोलीस कार्यकर्त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र काँग्रेस आंदोलनावरती ठाम आहेत.
काय नेमकी मागणी, का आंदोलन करतात?
अरे कल लड़े थे गोरों से और आज लड़ेंगे चोरों से। ये निकम्मी सरकार है, वो आज युवाओं का हक हनन करने का काम कर रही है। रोजगार पूरी तरह से भ्रष्ट हो चुकी है, युवा परेशान हो चुके हैं।